गुड मॉर्निंग साईराम मंडळी. तर कसे आहेत? मजेत आहेत ना? मजेतच राहा. फिर आता आता आमचा स्पॉट. तर आज आम्ही आहे, आता आम्ही वाडिवलीमधून निघत आहे. ते लाचचा मुक्काम आहे शिंदेगाव. तर डायरेक्ट आम्ही आता इथं एक हॉल्ट असेल नाश्त्याचा, त्याच्यानंतर असेल आंघोळीचा स्पॉट, नंतरला इथं आराम करणार. तर आता वाजलेले आहेत 7:30 आणि आज आम्हाला लेट पण झाला, कारण का काल पण लेट आलो. थोडं थोडे डिस्टन्स पण लांब चालू आहेत आमचे, थोडा लांबचा पल्ला चालू आहे म्हणून आम्हाला थोडा लेटच होतोय. तर आता पुढे पुढे चालतच जाऊ आणि सांगत. साईराम. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर आम्हाला ब्लॉग टाकायचा इश्यू आहे की नेटवर्क प्रॉब्लेम आहे, कारण का जो नेटनी जात नाही, वायफायशिवाय ब्लॉग जातच नाही, अपलोड होत नाही. तर आम्ही इथं तो कांतारा रेस्टॉरंट होता.
तर गाईज, आम्हाला इथे रामफळ दिसले आहे. चले चल चल. रामफळ काढतायत Swapnil Talekar. जा घे जा.
मी काय बोलतो, आम्ही स्पॉटवरनं निघालेलो दुपारच्या हॉल्टवरून, तर आम्हाला एक झाड भेटलं. झाड भेटलं ते काय कोणाला माहीतच नव्हतं की काय आहे. आम्हाला वाटलं सीताफळ आहे, पण असं सीताफळ नाही आहे, ते ॲक्च्युली आहे एक रामफळ. दाखव रे पिलू. हा बघा, तर रामफळ आहे. तर आहे ना, एकाची चॅलेंज लागलेली हा पिल्लूची की काढणार नाही. शेवटी आम्ही काढून दाखवला, ते पण कसा भाई, नावातच श्वास आहे भाई, शिवसाई कट्टर. लगेच दोन एके लावले. हा बघा, हा चढलेला आणि हा बघा मेन शिडीला होता. तर दोन एके लावले आणि भाई सीधा काढला, काढून दाखवला भाई पिल्लूला.
पण थोडं कच्चा आहे, याला आम्ही गवतात पिकत.
काय बोलतोय?
याला गवतात पिकत ठेवणार.
पेंडा पेंडा.
पेंडा ठेवणार आहे. आता पेटी बघणार आहे. आता राहिलेले जे आहेत भरपूर होते त्याला रामफळ, ते जाताना आम्ही काढून घेऊ.
कधी जाताना? काय बोलता पब्लिक? आता आम्ही जात आहे थोड्याच वेळात आरतीच्या स्पॉटला. आता आरतीचा टाइम झालेलाच आहे, 5 मिनिटावर आता आरतीचा स्पॉट आहे, तिकडे जातो मी, तुम्हाला दाखवतो.
यत्र पूर्वे सन्ति देवाः.
ॐ राजाधिराजाय प्रसन्नधारिणे नमो महाराजाय नमः.
तर गाईज, आम्ही आता नाशिकच्या पुढे आलो आहे आणि आम्हाला साईलीलाची पालखी आणि साई सेवकच्या दोन्ही पालखी एकत्र झाल्या आहेत. तर आम्ही तुम्हाला दाखवतो साईलीलाची पालखी.
इथं पाय पडा. हा, इथं इथं माग माग माग. आत्ताच आम्ही आरतीच्या स्पॉटवरून निघालेलो आहे आणि आता आम्ही जाणार आहे. भूक तर लागलेली आहे सगळ्यांना. तर आता आपण भेटू थोडा बोलताय मग. आता आम्ही चाललोय जेवायला तर हॉटेलमध्ये. तर जेवून डायरेक्ट. तर आम्ही खूप जेवलेलो आहे हॉटेलमध्ये, कारण का आमची इच्छा होती की हॉटेलमध्ये बसायचं जरा, कारण का आम्ही नंतर पदयात्रावरनं समजा घरी गेलो ना तर आम्ही कधी लवकर भेट होत नाही. तर मग आम्ही बोललो, चला आता आपण आलो तर एकदा प्युअर व्हेजमध्ये बसूया. मग आम्ही गेलो, मस्तपैकी पद्धतशीर बसलो बिसलो आणि तिखट होता काय पिल्लू? कसं होता मग? रडतोयस का? ए बाब्या, ए बाब्या, ए बाब्या, काय हो, काय झाला? काय आला साईराम? कानातून धूर येतोय वाटतं. मग काय आलं, रडतोस का?
कोण?
तू.
करकरीत करकरीत, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ.
हा, म्हणून पाणी पितोय वाटतं.
पाणी तर प्यायला लागतं ना भाई आपल्याला.
किती वेळा? मला वाटतं दोन बॉटल दूध तर प्यायला. हे आणि काय उचकी लागते तुला? काय झालं?
अरे
मस्त गोड होतं जेवण, थोडं अजून तिखट पाहिजे होतं.
हा? काय बोलतो, काय बोलता साईराम?
साईराम थांबा, इथे हिसाब लागत नाही. मंडाचे
कसं वाटतंय जेवल्यानंतर?
बरं बरं वाटतंय जेवल्यानंतर लय तिखट होता.
आणि काय बोलतो, आता चालत आता चालत.
जेवलो जेवलो एकदम मस्तपैकी.
तर आता वाजलेले आहेत 12:30, 1 वाजलाय, कारण का खूप लेट झाला, कारण का आम्ही जेवायला बसलेलो ना आज बाहेर, म्हणून. तर आज आमचा तर मला असं वाटतं लास्ट डब्बा असेल ना रितेश? लास्ट डब्बा आहे आज खूप. आणि जायला तर कमीत कमी माहिती आहे काय 1.5-2 तास, म्हणजे 4 किलोमीटर लांब आहे. आता आम्ही तर जेवणार पण नाही, तर आता बघू, तुम्हाला तो सांगतो. साईराम खूप दमलेलो आहे, कारण का आज खूप मोठा पल्ला होता आणि आम्ही जेवण पण आलेलो डायरेक्ट हॉटेलमधूनच. हां, आणि आता वाजलेत पण 2, कारण का लेट आमचा लास्ट डबाच होता खूप. आणि अजून काय बोलू तर शकत नाही, कारण का आवाज पण खूप बसलेला आहे धूळ मातीमुळे, म्हणून काय बोलतोय?
काय बोलतो म्हणजे आता रात्र खूप झाले आहे. साईराम सर्वांना.
हां.
आणि आपल्या बाबूभाईच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. चला सर्वांना साईराम.